श्रीराम. आज आपण माहिती घेणार आहोत शारदीय नवरात्रीबद्दल. वर्षभरामध्ये एकूण 4 navratri येतात. त्यामध्ये अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतूमध्ये जी navratri येते तिला आपण शारदीय नवरात्री म्हणून ओळखतो. सृष्टीतील आदिशक्तीच्या स्वरूपाचे पूजन करणारा उत्सव म्हणजे नवरात्र. महाराष्ट्रामध्ये हा जगदंबेचा उत्सव म्हणून साजरा करतात, तर म्हैसूर कर्नाटकामध्ये चामुंडेश्वरीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. तर हिमाचल काश्मीरमध्ये महावैष्णवी देवीचा उत्सव म्हणून साजरा करतात, तर बंगालमध्ये मा दुर्गा देवीचा हा उत्सव म्हणून साजरा केला जातो. नवरात्रीचे व्रत आपण का घरोघरी केलं पाहिजे? तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपली कुलदेवता ही असते, त्याची आपण नित्य पूजा आपण करत असतो. जसं बाळाची नाळ ही आपल्या आईशी जोडलेली असते, तशी आपल्या कुळाची नाळ ही कुलदेवतेशी जोडलेली असते. आपण आपल्या कुलदेवतेला वर्षातून एकदा दर्शनासाठी आपण नेहमी जात असतो. नवरात्रीच्या काळामध्ये जेव्हा आपण कुलदेवतेची उपासना करतो तर अशा वेळी आपल्या कुळाचं, आपल्या कुटुंबाचं वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यास मदत मिळते. आपल्या कुटुंबावरती तिची कृपादृष्टी प्राप्त होते व आपली कुळाची वंशवृद्धी वाढण्यास मदत होते. म्हणून नवरात्रीचं व्रत हे घरोघरी करणे अतिशय लाभदायक ठरतं. दुसरं म्हणजे की नवरात्रीमध्ये आपण बघायला गेलो तर एक असतं घटस्थापना, दुसरं असते कुमारिका पूजन, तिसरं असते नंदादीप, अखंड नंदादीप पूजन, चौथं मालाबंद आणि देवतांची स्थापना. तर आपण घरोघरी घटस्थापना हे आपल्या घरामध्ये आपण करतो, पण ज्यांना घट स्थापन करता येत नाही अशांनी आपल्या घरामध्ये अखंड नंदादीप तेवत ठेवू शकता 9 दिवस. त्यामुळे घरामध्ये अग्नितत्व हे प्रज्वलित होतं अखंड 9 दिवस आणि त्याच्यामुळे वाईट शक्ती ज्या असतात त्याचं ज्वलन होऊन घरामध्ये एक सकारात्मकता तयार होते. तर ही अखंड नंदादीप ज्वलन करताना शक्यतो मोहरीचं तेल सोडून आपण कोणत्याही तेलाचा दिवा आपण लावू शकता. त्याचप्रमाणे त्या दिव्यावरती काचेची प्लेट ठेवण्याचा प्रयत्न करावा. काचेची प्लेट हे जेव्हा आपण ठेवतो त्यामुळे जे अग्नीपासून जे रेज बाहेर, किरण जी बाहेर पडतात ती काचेमधून पास होऊन बाहेर पडतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये क्रिस्टल इफेक्ट घरामध्ये निर्माण होतो आणि त्यामुळे घरातील वातावरण आपलं पॉझिटिव्ह राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण घरामध्ये अखंड नंदादीप लावतो आणि अशा वेळी जर का आपल्या दिव्यावरती काजळी आली असेल आणि काजळी काढताना शक्यतो दिवा हा जाण्याचा म्हणजे मालवण्याचा संभव असतो. अशा वेळी प्रथम काजळी काढण्याच्या अगोदर एक अगरबत्ती, मसाला अगरबत्ती आपण लावून ठेवावी घरामध्ये दिव्याच्या बाजूला आणि त्यानंतर ती काजळी काढावी. म्हणजे जेणेकरून जर का काजळी काढताना दिवा बंद झाला तरी पण अगरबत्तीचे जे अग्नितत्व हे अखंड आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहत असतं, त्यामुळे तो दिवा पुन्हा आपण तो प्रज्वलित करू शकतो आणि प्रज्वलित करताना क्षमस्व परमेश्वर म्हणून आपण तो दिवा आनंदाने प्रज्वलित करू शकतो. त्याचप्रमाणे कोणती उपासना त्या काळामध्ये केलेला आपल्याला लाभदायक ठरू शकते, तर एक तर दुर्गा सप्तशती जे प्राकृत भाषेमध्ये आपण करू शकता, त्यानंतर देवी सूक्त हे आपण पठण करू शकता, त्याचप्रमाणे पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. त्याचप्रमाणे रामरक्षा स्तोत्राचंही पठण आपण करू शकता. देवीचा निर्वाण मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे 9 शब्दांचा निर्वाण मंत्र आहे. तर या मंत्राची ताकद अत्यंत प्रचंड असते, आणि ह्या काळात जर का तो मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप केला तर आपल्या स्वतःमध्ये, आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं, आपला होरा, घराचा होरा हा चांगला तयार होतो. यामध्ये एम हे बीज महाकालीचे असून साधकाला चंद्रासमान कांती प्राप्त होते. तर रीम बीज हे महालक्ष्मीचे असून याच्या उच्चाराने साधकाला सूर्याचे प्रमाणे तेजस्व प्राप्त होते. तर क्लीम बीज हे महासरस्वतीचे स्वरूप असून यामुळे आपला होरा अग्नितत्व असल्यामुळे आपला होरा हा प्रभावशाली होण्यास मदत होते. तर ह्या मंत्रामध्ये महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती हे तिघांचंही स्वरूप एकत्र आल्यामुळे तर ह्या मंत्राचा जप आपण करू शकता. शक्य झालं तर 9 वेळा करा. त्रिकाल करता आलं तर अतिशय उत्तम, सकाळ, दुपार, संध्याकाळ, नाहीतर एक माळ करा. जसं आपल्याला शक्य असेल त्याप्रमाणे निर्वाण मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप ह्या काळामध्ये करू शकता. त्याचप्रमाणे जी दुर्गा सप्तशती आहे पाठ करणं शक्य नसेल तर अशा वेळी आपण साधा सोपा सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्रमचा पाठ करू शकता. अतिशय सोपा आणि साधा श्लोक आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण देतो, त्याची आपण प्रिंटआउट घेऊन त्याचे त्रिकाल आपण पठण करू शकता. अतिशय कमी वेळ लागतो आणि जास्तीत जास्त त्याची आपण उपासना वाढवू शकता, उपासना आपण त्याची करू शकतो. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्याप्रमाणे आपण ते करा. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे सिद्ध रांगोळी आसन आपण घालू शकता. तर आसन घालण्यामागचं प्रयोजन असं, याच्या पाठीमागते एक आख्यायिका अशी आहे की जेव्हा पृथ्वी तलावावरती महिषासूर नावाच्या असुराचा प्रकोप वाढला तेव्हा देवांनाही महिषासुराचा बिमोड करणे अशक्य झालं. त्यावेळी सर्व देवांनी आपापली शक्ती एकत्र करून त्यातून जे रूप तयार झालं ते म्हणजे दुर्गा मातेचं रूप तयार झालं. आणि मग दुर्गा मातेने महिषासुराचे 9 दिवस युद्ध करून 10व्या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून दसरा आपण साजरा करतो. तर ह्या अशा काळामध्ये महिषासूर आणि देवीचं युद्ध सुरू असायचं त्यावेळी जी देवीला शक्ती खर्च होत असे आणि त्या शक्ती पुन्हा ती शक्ती दुसऱ्या दिवसासाठी युद्धासाठी तिला मिळण्यासाठी देवी प्रत्येक दिवशी विविध आसनांवरती बसत असे आणि त्यातून तिला ती शक्ती प्राप्त होत असे। तर अशा वेळी आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवघरासमोर विविध असे 9 दिवसाचे सिद्ध आसन रांगोळीच्या स्वरूपात मांडू शकता। याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला देतो, जरूर बघा। साधा सोपा उपाय आहे, यामुळे आपल्या अडकलेली कामं घरात आपले अडकलेली कामं नक्कीच पूर्ण होतात। त्यामध्येच त्याप्रमाणे मुलांची जी शिक्षणामध्ये जी प्रगती अडथळे जे थांबलेले असतात तिला मार्ग मिळण्याचं काम ह्या सिद्ध आसनांमुळे होतो आणि घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह शक्ती घरामध्ये एक तयार होते। त्यामुळे आपण साधा सोपा हा रांगोळी सिद्ध रांगोळी आसनांचा प्रयोग करू शकता। 9 दिवस आपण आणि कशा प्रकारे करायचा याचा पूर्ण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला देतो। तर असे साधे सोपे आपण नवरात्रीमध्ये उपाय करून आपल्या घरामधली, कारण की या 9 दिवसांमध्ये प्रचंड वातावरणामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आलेली असते आणि तिचा आपण जास्तीत जास्त उपासनेने ते आपल्यामध्ये ती शक्ती आपण ती सामावून घेण्याचा आपण घेऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला तिच्या त्या शक्तीचा उपयोग वर्षभरासाठी आपण ती करू शकतो। म्हणून आपल्याला शक्य झालंच तर जास्तीत जास्त नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपासना करून आपला जो ओढा आहे तो नक्कीच वाढवण्याचा प्रयत्न करा आणि करा। तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर मला कळवा। त्याचप्रमाणे आपण चॅनेलवर नवीन आला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि आपण एवढा वेळ दिला व्हिडिओसाठी त्याबद्दल आपलं धन्यवाद।